हैदराबाद गॅझेटियर भटक्या आणि विमुक्तांनाही लागू करा आणि ST प्रवर्गातून त्यांना आरक्षण द्या अशी मागणी उपराकार लक्ष्मण माने यांनी केलेली आहे. या मागणीसाठी 10 सप्टेंबरपासून लक्ष्मण माने आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहेत. पुण्यात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी ही माहिती दिली आहे. राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करत असेल तर मग भटक्या विमुक्तांसाठी सुद्धा हे गॅझेटियर लागू करून त्यांना ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी आग्रही मागणी लक्ष्मण मानेंनी केली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार भटके आणि विमुक्त VJNT नाही तर ST प्रवर्गात मोडतात, मात्र महाराष्ट्रात सर्व भटक्या विमुक्त जातींना VJNT प्रवर्गात टाकल्याचं त्यांनी सांगितलंय.
आता परीक्षा खूप झाली, आता तुम्ही आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये घाला. जोपर्यंत तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये घालत नाही, शेड्यूल ट्राईबमध्ये घालत नाही, तोपर्यंत ही चळवळ आम्ही आता थांबवत नाही. मी 10 तारखेला उपोषणाला बसणार आहे मुंबईला. मग राज्यकर्ते काय म्हणतात ते बघतो, आणि राज्यकर्ते जर काय म्हणत नसतील तर चळवळ सगळ्या महाराष्ट्रभर जाईल. आणि मग ती मी राज्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की मग माझ्या हातात नाही राहणार, आणि माझ्या हातात नाही राहिलं तर तुम्ही माझ्या नावानं नाही ओरडायचं.
Zee 24 Taas.